अजितदादा पवार पक्षाचे जे अ- अक्षय देशमुख आहेत त्यांचं हे संपर्क कार्यालय आहे आणि या संपर्क कार्यालयाच्या बाहेर अजितदादा पवार पक्षाचे कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत. म, परभणी महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलंय. प्रत्येक पक्ष आता आपापली जाळमुळं जे आहेत ते घट्ट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत आणि हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते पक्षाचं आपलं काम करतायत या कार्यालयामध्ये बसून आणि त्यानंतर ते माझ्यासोबत आहेत. दादा, वाटतं की तुमच्या सर्वाधिक नगरसेवक पदाच्या जागा वगैरे निवडून येतात?
शंभर टक्के प्रभाग क्रमांक चारमध्ये संपूर्ण अक्ष अजितदादा पवार यांनी अक्षय भैयांना पूर्ण जिल्ह्याचं शहराचं नेतृत्व करण्यासाठी दिलेले, पण आमचा प्रभाग हा चार आहे. चारमध्ये चारीला चारीही घड्याळ ह्या निवडून येतील असं मी इथं सांगतोय. तर आम्हाला विश्वास आहे अक्षय भैयावर आहे. इथल्या स्थानिकच्या प्रस्थापित नेत्यांना फक्त अक्षय भैयाचं वय कमी आहे, कमी वयात ते पुढे कसे जात आहेत त्यांना खेचायचं काम फक्त इथले नेते करत आहेत. हे सगळेजण सगळे महायुती सगळेजण सगळेजण एक झालेत का तर अक्षय भैया कमी वयात एवढ्या पुढे कसं काय जातात, ह्यांना सगळ्यांना खेचायचं काम फक्त या सगळ्यांना स्थानिकच्या नेत्यांनी करत आहेत.
खरं तर अक्षय देशमुख यांचा पराभव करण्यासाठी चांगले दिग्गज जे आहेत ते या ठिकाणी कामाला लागलेत असं भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. मात्र वाटतं का त्यांचा पराभव होऊ शकतो असं?
हे बघा, इथं कसं आहे, इथं पराभव तर शक्यच नाही. हे सगळ्या म्हणजे जनतेचा कौल दिलेला आहे, इथं पराभव होऊ शकणार नाही. आणि राहिला प्रश्न स्थानिकच्या नेत्यांचा, इथं कसं आहे, आओ चोरे मिलके बांधे भारा, आधा तुम्हारा आधा हमारा. इथं इतक्या दिवस हेच चाललेलं आहे, इथं कोणाला विकास घेणं नाही. आज आमच्या प्रभागात आज एक नंबर एकला चार प्रभाग क्रमांक चार एवढा मोठा क्षेत्रफळाने पण बघायला गेलं तर मोठा प्रभाग आहे, लोकसंख्येने पण बघायला गेलं तर मोठा प्रभाग आहे. तर इथं सगळ्यात जास्त विकास कुठे झाला असेल तर प्रभाग क्रमांक चारमध्ये. आज तुम्ही रेकॉर्ड करा, मी म्हणतो म्हणून सांगू नका, की रेकॉर्ड काढा की प्रभाग क्रमांक चार हा कितव्या नंबरला प्रभाग आहे.
मला एक सांगा का की अक्षय देशमुख यांचाच पराभव करण्यासाठी दिग्गजांची ताकद जी आहे ती या ठिकाणी पणाला लागली का लागली असं असं तुम्हाला वाटतं?
आपण पूर्ण शहराचं नेतृत्व करतोय, आपण इच्छुक आहेत महापौर पदासाठी भैयाचे. तर आता जे होईल, जे आरक्षण ज्यांना सुटेल त्याला बघू पुढचं पुढे. पण सध्या आपल्या आपलं विजन आहे की परभणीचा विकास. आज चारशे आठ कोटी रुपयाचं अंडरग्राऊंड ड्रेनेजची सुविधा अक्षय भैयांनी मंजूर करून आणली, एकशे छप्पन कोटी रुपये पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. तर हे सगळं घनकचऱ्यासाठी म्हणा, प्रोसेसिंगसाठी म्हणा, तीस कोटी रुपये दोन्ही मिळून तीस कोटी रुपये योजना आणली. हे कमी वयात स्वतः मंत्रालयात जाऊन पाठपुरावा करून फायलीची योजना ही अक्षयभैयांकडे त्यांच्याच्याने नाही घडलं, ते अक्षयभैयाच्याने घडलं. आज कारण की अजितदादा आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा त्यांच्या खांद्यावर हात आहे, असं कोणी नाही म्हणते की डायरेक्ट वन टू वन त्यांचं आहे. तर एवढं आपल्याला परभणी शहराला भेटलंय. तर खरं साध्य करायचं असेल तर या येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत हे लोकांनी ठरवावं.
भैया, अ, खरं तर कशा पद्धतीमध्ये तुमची तयारी वगैरे चालू आहे असं काही सांगता येईल का? प्रभागनी गाठीभेटी घेता घेतायत का किंवा काय नेमकी अ, सध्या तयारी चालू आहे? तुला साधा दादा काही बोलता येईल का?
त्याला बोलता
तुला काही बोलता येईल का दादा?
नाही.
तयारी कशी चालू आहे? काय
तयारी तयारी एक नंबर चालू आहे आणि अक्षयभाई हे फिक्स नगरसेवक आहे आणि अक्षयभाईसोबत ते जे तीन उमेदवार आहे ते पण शंभर टक्के ह्या प्रभागातून नि निश्चित अं, निवडून येईल अशी अपेक्षा आहे.
सध्या ज्या प्रभागामधून अक्षय भैया हे अ, उमेदवारी अ, निवडणूक लढवणार आहेत, मात्र कोणकोणत्या समस्या आहेत या प्रभागामध्ये जेणेकरून ते जर निवडून आले तर या सगळ्या समस्या सॉल्व्ह करू शकतात, असं काही विषय आहे?
भैयानं जे चारशे आठ कोटीचा निधी आणलेला आहे, अं, भूमी गटार योजना आणि पाणी अं, पाणी योजना, ते त्यासाठी निवडून आले की भैया पहिला काम ते करणार आहे आणि भैयाने हे रस्ता केलेला आहे. देशमुख हॉटेल उघडा महादेव ते देशमुख हॉटेलपर्यंत भैयाचा रस्ता झालेला आहे.
हा रस्ता दाखव रवी, मी तोपर्यंत काय वाटतं अक्षय देशमुख यांच्या माध्यमातून कोणकोणते कामं झाले दादा?
रस्ते, पाणी सुविधा ह्या छान झालेल्या आहेत नाल्या.
बाकी दुसरे पक्षाचे काही नेते मंडळी आहेत ते काही इथं लक्ष वगैरे देतात का नाही?
तर तेवढं नाही ह्या पक्षात नाही.
बाकी वाटतं का अजितदादांनी एखादी चांगली एक दोन सभा घ्यावं, प्रचार रॅलीमध्ये अजितदादांनी सहभागी व्हावं, पक्ष इथल्या स्थानिक नेते मंडळींनी चांगली ताकद द्यावं, एक कार्यकर्ते म्हणून त्यांच्याकडे दादांकडे ही मागणी असणार आहे का नाही?
हो, आहे ना, शंभर टक्के मागणी आहे. अक्षय भैया शनिवारी किंवा रविवारी जाणार आहेत मुंबईला, त्या दिवशी शब्द घेऊन येताना इथे देशमुख हॉटेलला अजितदादा पवार यांची सभा लावणार आहेत.
काय ज्यावेळेस उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत सगळे उमेदवार, त्या दिवशी शक्ती प्रदर्शन देखील असणार आहे, काय नेमकी तयारी कशी असणार आहे तुमच्या वतीनं असं काही सांगता येईल?
आपल्या
बोला बोला.
आपल्याजवळ आपल्या अजित अक्षय भैयाच्या नेतृत्वाखाली त्यांच्यावर विश्वास ठेवून आणि अजितदादा पवार यांच्यावर विश्वास ठेवून आपल्याजवळ अठरा नगरसेवक आहेत शहरातले, तर सर्व नगरसेवकांनी सर्व प्रभागातली एका ठिकाणी श- अं, शनिवार बाजार म्हणून आहे, तिथं सगळेजण गोळा होऊन मोठं आणि मोठ्या संख्येत अजितदादाच्या उपस्थितीत मोठ्यात मोठं शक्ती प्रदर्शन आम्ही तिथं करतो. आमची पूर्ण तयारी आहे.
दादा, खरं तर तू स्पष्ट बोलायला लागलास, महायुती सरकारच्या माध्यमातून खूप चांगले निर्णय जे आहेत ते झाले गेलेत असे मतदार म्हणतायत, नागरिक मत म्हणतायत, मात्र कोणकोणत्या योजनेचा या निवडणुकीमध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो असं तुला काही सांगता येईल?
आता अंडरग्राऊंड योजना झाली तर आपल्याला सगळ्यांना नाल्यांचा प्रॉब्लेम प्रश्न मिटून जाणार. पाणी पुरवठा एकशे छप्पन कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याचं काम पूर्ण संपूर्ण झालं की आपल्याला रोजही रोजही रोजच्या रोज आपल्याला पाणी मिळू शकते, असा एकही दिवस नाही. आणि तो पण अक्षय भैयांनी शब्द दिलेला आहे, सगळ्या जनतेला शब्द दिलेला आहे, अजितदादाच्या सभेत पण शब्द दिलेला आहे की म, रोजच्या रोज पाणी मिळेल ह्याची त्यांनी जिम्मेदारी घेतलेली.
खरं तर नागरिकां मतदारांकडून असं देखील समजण्यात येतंय की इथं धुळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे आहेत, मात्र हे खड्डे धुळीचं प्रमाण कमी होण्यासाठी अक्षय देशमुख यांनी कोणकोणते प्रयत्न केलेत असं तुला काही सांगता येईल काय? तू त्यांचा कार्यकर्ता आहे.
पूर्वी आपले आयुक्त पूर्वी धैर्यशील जाधव साहेब होते, ते जेव्हा इथं परभणी त्यांचं समजा प्रमोशन झालं तेव्हा अक्षयभैयांनी बसून हे जे सत्तर कोटीचे जे रस्ते मंजूर झाले होते ते शहरात तेव्हा सगळे बंद झाले होते, उखोद हां हे सगळे रस्ते उकरून ठेवले, काहीच केलं नाही. तेव्हा क आयुक्त साहेबाकडे अक्षयभैया स्वतः बसून, कोणी स्थानिकचा नेता आला नाही कोण नाही, अक्षयभैयांनी बसून हे सत्तर कोटी रुपयाचे कामं अजितदादांना कॉल करून मंत्रालयात बसून इथं कॉल करून चालू करायला लावले. आपली महानगरपालिकेत अजितदादाची सभा होती, बैठक होती, तर अक्षयभैयांनी स्वतः त्यांना आणलेलं होतं. तर त्यांनी इथं कमिशनरला सगळ्यांना बोलून हे त्याच ज्या दिवशी बैठक झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी कामाला चालू झालं, हे अक्षयभैयाच्या नेतृत्वात कामं चालू झाले. आणि परभणी जिल्ह्यात राहिला धुळीचा प्रश्न, तर पूर्ण धार रोड असू, वांगी रोड असू, दर्गा रोड असू, हा एक मेन रोड असू, हे सगळे कामं तेव्हा चालू झाले. त्यामुळे परभणीकरांना धुळीचा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कमी झाली, कारण की पहिले भरपूर धूळ होती.
खरं तर याच्यामध्ये असं देखील आपल्याला पाहायला मिळतं की खासदार उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत, आमदार आहेत, मात्र तुमचे जे उमेदवार आहेत अक्षय देशमुख यांच्यासमोर हे मोठं आव्हान असणार आहे, कारण की Congress नं देखील बऱ्याच वर्षी या ठिकाणी सत्ता भोगलेली आणि त्यांच्या विरोधामध्ये अक्षय देशमुख हे निवडणूक लढवतात, मोठं आव्हान असेल असं वाटतंय का?
नक्कीच आव्हान मोठं आहे, परंतु अक्षय भैया देशमुख म्हणजे एक तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि निश्चितच त्यांच्याकडे एक चांगलं विजन आहे. आणि आम्ही अशात बघतोय, तुम्ही बघितलं असेल, अक्षय देशमुख म्हणजे अतिशय एक सामान्य कार्यकर्ता, त्यांचा प्रवास अजितदादाच्या मांडीला मांडी लावून बसणे त्यांनी एक प्रवास असाध्य केलेला प्रवास आहे. आणि आता तुम्ही बघितलं की ज्यावेळेस अजितदादाची यावेळेस इथे एक त्यांची बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये त्यांनी साडेचारशे कोटीचं मलनिस्सारणचा प्रोजेक्ट आणि भूमिगत गटार योजनेचा प्रोजेक्ट अक्षय भैया देशमुख यांनी या ठिकाणी मंजूर करून घेतलेला आहे. आणि तुम्ही आज बघताय की हा जो रस्ता असेल किंवा अक्षय भैया देशमुख इतक्या कमी कमी वयामध्ये त्यांनी आज जवळपास बावीस नगरसेवक त्यांनी आज राष्ट्रवादी Congress अजित पवार गट यांच्याकडे त्यांनी म्हणजे त्यांचं एक नेतृत्व या ठिकाणी अजित अक्षय भैया देशमुख यांचं नेतृत्व हे किती उमदं नेतृत्व आहे एवढं सिद्ध होते. आणि आता त्यांना जरी आव्हान जरी मोठे असले तरी आमचा नेता हा पण कच्चा गुरुचा चेला नाही आहे. अक्षय भैया देशमुख ह्या सर्वांना सुद्धा पूर्ण होतील, कारण की एक नेता त्यांचं विजन चांगले, एक भविष्याचा दृष्टिकोन त्यांचा बघण्याचा पण चांगला आहे. आणि आज जे कार्यकर्ते त्यांच्या तुम्ही बाजूने बघताय एकदम तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत. आणि नक्कीच ज्यावेळेस अक्षय भैया देशमुख एक परभणीचे महापौर होतील आणि परभणीचा जो इतिहास आहे परभणीमध्ये आजपर्यंत आपण बघितला आहे की धुळीचा इतिहास असेल, खड्डे रस्त्याचे रस्त्यावरचे खड्डे असेल तो इतिहास असेल, हा सगळा इतिहास पुसून परभणीसुद्धा एक चांगलं एक मेट्रो सिटी या ठिक या ठिकाणी काही येत्या येत्या वर्षात होईल. ज्यावेळेस अक्षयभैया देशमुख या नगरात ज्यावेळेस महापौर होतील त्यानंतर तुम्ही नक्कीच विकासाचा ओघ परभणीमध्ये आल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला खात्री आहे.
खरं तर बऱ्याच महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजले. अजितदादांना सगळ्याच महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचार करायचा आहे, काही प्रचार रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये इथं परभणीमध्ये देखील दादा लक्ष देतील असा विश्वास वगैरे आहे का कार्यकर्ता?
शंभर टक्के. आता तुम्ही जसं म्हणल्यानंतर आज ज्यावेळेस अजितदादा पवार यांची सभा झाली तर तुम्ही बघता ना भूतो ना भविष्यती अशी गर्दी त्या ठिकाणी अजितदादा अजितदादा यांच्या सभेला झाली. आणि तुम्ही बघताय की अजितदादा म्हणजे एक तरुण कार्यकर्त्याला हात देऊन त्यांना वर उचलण्याचं काम अजितदादा आपल्या इतिहास अजितदादाचा इतिहास आहे. सामान्य कार्यकर्त्याचा प्रवास ते त्यांना मंत्रिपदावर नेण्याचा इतिहास अजितदादांचा राहिलेला आहे. त्यामुळे नक्कीच अजितदादा अक्षय भैया देशमुख यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहून त्यांनी परभणीची महापौराची ही निवडणूक ही अक्षय भैया देशमुख यांनी स्वतःच्या पदरात पाडून घेतील आणि त्यासाठी अजितदादा त्यांना शंभर टक्के या ठिकाणी मदत करतील असा विश्वास आहे.
धन्यवाद. हे होते अजितदादा पवार पक्षाचे कार्यकर्ते. हा जो रस्ता आहे तो अक्षय देशमुख यांच्या माध्यमातून हा करण्यात आला आहे. अशा येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र प्रत्येक पक्षाची ताकद जे आहे ते या ठिकाणी परभणीच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीवरून पणाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ह्या कार्यकर्त्यांचे येत असलेल्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र अजितदादा पवार यांच्या पक्षाकडून मोठी तयारी जी आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अक्षय देशमुख हे पूर्ण या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढणार असल्याचं देखील आपल्याला या ठिकाणी संकेत मिळत आहेत. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, परभणी.